आताच सरड्याची अवलाद असणाऱ्या अब्दुल सत्तारनं आदरणीय सुप्रियाताईच्या बद्दल अतिशय खालच्या पातळीचे शब्द वापरले. हा अब्दुल सत्तार आहे का सुतार आहे? ही सरड्याची अवलाद, दहा पक्ष बदलणारी, दहा बाप बदलणारी ही सरड्याची अवलाद ही आदरणीय सुप्रियाताईच्या विरोधात त्या ठिकाणी बोलते. अब्दुल सत्तार, तुझ्या सत्तेची मस्ती ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिरवल्याशिवाय राहणार नाही. आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तमाम पदाधिकाऱ्यांनी अब्दुल सत्तार याच्या महाराष्ट्रभर पुतळ्याला जोडे मारून त्याच्या पुतळ्याचं दहन त्या ठिकाणी करावं आणि या अब्दुल सत्तारला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी याच्या दौऱ्यामध्ये याच्या सत्तेची मस्ती त्या ठिकाणी जिरवण्याची आता तयारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसनी करावी आणि याला धडा शिकवल्याशिवाय राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आता शांत बसू नये.